जय गजानन मित्रांनो, झुकणं हेच जिवंतपणाचं खरं लक्षण आहे. कोणी म्हणतं मी कुणासमोर झुकत नाही, पण खरंच असं कधी होतं का? मोठ्या पदासमोर झुकावं लागतं, मोठ्या पैशासमोर झुकावं लागतं, खौफ आला की भीतीसमोर झुकावंच लागतं आणि शेवटी मृत्यूच्या दारात तर सगळेच नमतात. नींद आली तर झुकतो, भूक आली तर झुकतो, फुफ्फुसांना हवा हवी झाली की झुकतोच. प्रकृतीसमोर उभं राहण्याची शक्ती कोणाची आहे? वय झालं की केस पांढरे होणारच. होऊ नकोत म्हणून आज्ञा दिली तरी थांबतात का? प्रकृतीचं नियमच वेगळे आहेत. म्हणून म्हणतात, झुकायचंच आहे तर योग्य ठिकाणी झुका. जगाच्या शंभर ठिकाणी झुकत फिरण्यापेक्षा एकदा दिव्य शक्तीसमोर, परमतत्वासमोर मनापासून नतमस्तक झालात तर नंतर कुणासमोर झुकायची गरजच उरत नाही. हीच युक्तता, हीच समर्पणाची बुद्धी. जगातला करता करतो, करत राहतो आणि शेवटी मृत्यूला भेटतो. पण जो अकर्ता होतो, जो मी करतो हा अहंकार सोडतो, तो अमरत्वाला स्पर्श करतो. म्हणूनच Santvani म्हणते, सांचे गुरुचा बालका मरेना मारा जाय. वैद मुआ, रोगी मुआ, मुआ सकल संसार, मरे हम नाही मरत, कबीरा राम आधार. जो खऱ्या तत्वाला धरतो तो मरण्यापेक्षा वर उठतो.